पंक्चर काढणारा माणूस निघाला कलेक्टर मॅडमचा घटस्फोटित नवरा. मग झालं अस की, शांत, धुक्याने झाकलेल्या पर्वतांमध्ये वसलेले छोटेसे गाव फलदाकोट, जिथे प्रत्येक सकाळ सूर्यकिरणांपेक्षा आधी लोकांच्या हळुवार मेहनतीने उजळत असे. या साध्यासुध्या, मातीच्या सुगंधाने भरलेल्या, शांत आयुष्य असलेल्या गावात एक तरुण राहत होता, नवीन पटवाल. शहराच्या चमकधमकीत आयुष्याचा कंटाळा येऊन काही वर्षांपूर्वी तो स्वतःच्या मूळ मातीमध्ये परतला होता. IT क्षेत्रात त्याने उत्तम शिक्षण घेतले, मोठ्या कंपन्यांमध्ये काम केले, डॉलरमध्ये पगार कमावला, पण शहराच्या धकाधकीच्या जीवनात त्याचे मन कधीही रमले नाही. त्याच्या मनात सतत एकच विचार येत राहिला, जितके आत्मीयतेने हे पर्वत मला हाक देतात, त्यांच्याकडे मी कधी परत जाणार? आणि एका दिवशी त्याने ठरवून टाकले की तो परतणारच, कारण शेवटी मनाला शांती तिथेच मिळते जिथे आपली ओळख जन्माला येते. गावात परत आल्यावर त्याने पाहिले की लोक अजूनही पारंपरिक शेतीवर अवलंबून होते. पिढ्यानपिढ्या एकाच प्रकारची शेती, तेच पद्धती, तोच संघर्ष, तोच नफातोटा. या चक्रात त्याला नवकल्पना दिसत नव्हती आणि त्याच वेळी त्याच्या मनात मशरूम या एका विचाराने मुळं धरली. शहरात असताना त्याला मशरूम उत्पादनाबद्दल बरीच माहिती मिळाली होती. त्याला समजले होते की जगभरात अनेक देशांत मोठ्या प्रमाणावर वैज्ञानिक शेती केली जाते. परंतु भारतात अजूनही अनेक गोष्टींचा योग्य वापर होत नाही. मग त्याने स्वतःला एक ध्येय दिले, गावात राहायचे, आधुनिक शेती करायची आणि काहीतरी असे निर्माण करायचे जे आजवर कुणी केले नसेल. त्याने सुरुवात केली साध्या बटन मशरूमपासून. जिद्द होती, परिश्रम होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपयशाची भीती नव्हती. पहिले काही महिने बरे गेले नाहीत. वातावरणाचा अचूक अभ्यास न झाल्यामुळे उत्पादन कमी होते, कधी कीड लागत होती, कधी तापमान जुळत नव्हते. परंतु नवीन पाठीमागे हटणाऱ्यांपैकी नव्हता. त्याने इंटरनेट, पुस्तके, संशोधन लेख, कार्यशाळा, जिथे जिथे ज्ञान मिळेल तिथून माहिती गोळा केली. दिवसरात्र एका करून त्याने मशरूमची शेती विज्ञानाने जोडली. आणि हळूहळू त्याचे उत्पादन वाढू लागले. गावातील लोक आश्चर्याने पाहत होते, एक IT engineer शेतीत कसा यशस्वी होत आहे. परंतु खरी कहाणी तर अजून सुरू होणार होती. मशरूमच्या विविध जातींबद्दल माहिती घेताना त्याला एक नाव दिसले, गुच्छी मशरूम, मॉरल मशरूम.
हे जगातील सर्वात महाग मशरूम. त्याची किंमत किलोला लाखोंमध्ये जाते. परंतु त्याची शेती करणे जवळपास अशक्य मानले जाते. भारतात तर आजपर्यंत कुणालाही ते उगवता आलेले नव्हते. त्याचे उत्पादन फक्त नैसर्गिक जंगलात, विशिष्ट वातावरणात, विशिष्ट ऋतूमध्येच होते. वैज्ञानिक देखील म्हणायचे, गुच्छीची शेती करणे म्हणजे चंद्रावर घर बांधणे. पण नवीनला अशक्य गोष्टींचे वेड लागायचे. त्याला हेच आव्हान जास्त आकर्षित करत होते. त्याच्या मनात एकच विचार, जग म्हणते की हे शक्य नाही, पण मी प्रयत्न तर करू शकतो. आणि मग सुरू झाला त्याचा इतिहासात नोंद होणारा प्रवास. गावातील मातीची तपासणी झाली, हवामानाचा अभ्यास झाला. तापमान, आर्द्रता, पाणी, सावली, गुच्छीच्या वाढीसाठी आवश्यक ती प्रत्येक अट त्याने नोटबुकमध्ये लिहून काढली. परंतु प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी करणे कठीण होते. दिवसाचे काम, रात्री संशोधन असे त्याचे जीवन धावत होते. काही काळ असे आले की त्याला वाटले हे सर्व फोल आहे, परंतु त्याच्या मातीवरील प्रेमाने त्याला थांबू दिले नाही. मग त्याने प्रयोग करण्याचा वेग वाढवला. काहीही होवो, एकदा तरी गुच्छी आपल्या गावात उगवायचीच. अनेक महिने गेले. गावातील लोक म्हणायचे, अरे नवीन, एवढ्या हट्टाला काही अर्थ नाही. हे वैज्ञानिकही करू शकले नाहीत, तू कसा करणार? पण नवीनचा आत्मविश्वास एका पर्वतासारखा दृढ होता, न हलणारा. आणि मग एक सकाळ. धुक्यातून उठणारा सूर्य, हळूहळू अंगणात चालत आलेला नवीन. त्याने नेहमीप्रमाणे आपले शेड उघडले, आत अंधुक प्रकाश झिरपत होता. आणि जिथे त्याने डोळे टाकले, तिथे चमत्कार घडला होता. त्याच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. त्याला विश्वासच बसत नव्हता. गुच्छी मशरूमची पहिली कळी त्याच्या समोर उभी होती. छोटी, नाजूक, पण संपूर्ण जग जिंकून दाखवणारी. तो शांतपणे खाली बसला आणि त्या गुच्छीकडे पाहत राहिला. ही फक्त मशरूम नव्हती, हे त्याच्या धैर्याचे, मेहनतीचे, निर्धाराचे जिवंत प्रतीक होते. त्या क्षणी त्याला जाणवले की माणसाच्या जिद्दीपुढे निसर्गदेखील हार मानतो. त्याच्या या यशाबद्दल ऐकून गावात आनंद पसरला. माध्यमे आली. जिल्हाधिकारी आले. आणि मग एक दिवस गावात कार आली, त्यातून बाहेर उतरले देशातील प्रसिद्ध मशरूम वैज्ञानिक डॉक्टर मंजित सिंग. ते स्वतः नवीनचे परिणाम पाहण्यासाठी आले होते. नवीनने नम्रपणे त्यांना शेडमध्ये नेले. वैज्ञानिक काही क्षण शांत राहिले.
त्यांच्या डोळ्यात आश्चर्य आणि समाधान चमकत होते. त्यांनी थरथरत्या आवाजात म्हटले, "हे अशक्य मानले गेले होते. पण तुम्ही ते शक्य केलं. तुम्ही इतिहास घडवला आहे." त्या क्षणी नवीनला जाणवले, हे यश फक्त त्याचे नाही, हे त्याच्या गावाचे, त्याच्या मातृभूमीचे आणि त्या प्रत्येक युवा शेतकऱ्याचे आहे ज्याला स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. नवीनच्या या यशामुळे भारतात एक नवा अध्याय सुरू झाला. गुच्छीचे उत्पादन आता फक्त जंगलातील योगायोगावर अवलंबून राहणार नव्हते, तर गावातील शेतकरीही ते उगवू शकतील. हजारो नवी रोजगार संधी निर्माण होऊ शकतात, परदेशात निर्यात वाढू शकते, शेतकऱ्यांचे आर्थिक जीवन पूर्ण बदलू शकते. नवीन पटवालची ही कामगिरी केवळ कृषी क्षेत्रात नव्हे, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरली. त्याची कथा प्रत्येक गावात पोहोचली. तरुणांना वाटू लागले, शेती म्हणजे मागे पडलेला व्यवसाय नाही, तर प्रचंड संधी असलेला विज्ञानाधारित उद्योग आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी नवीनच्या तंत्रज्ञानाचा अभ्यास सुरू केला. अनेकांनी त्याच्याकडून प्रशिक्षण घेतले. नवीनच्या घरी रोज पत्रकार, अधिकारी, विद्यार्थी यांची रांग लागत होती. पण तरीही तो तसाच साधा राहिला, त्याच मातीच्या सुगंधात, त्याच शेडमध्ये, त्याच शांत पर्वतांच्या साक्षीने काम करत. हे सर्व झाल्यावर नवीन एका दिवशी स्वतःशी म्हणाला, शहरात मिळालेला पगार लाखात होता. पण इथले समाधान करोडोंमध्ये मिळते. आणि त्याच्या ओठांवर एक शांत स्मित उमटले. कारण त्याला समजले होते की जीवनाची खरी किंमत पैशात कधीच नसते, ती असते आपल्या कर्मातून निर्माण होणाऱ्या बदलात.